शुभ सायंकाळ मैत्रिणींनो. तर आता संध्याकाळची वेळ होत आलेली आहे आणि हे बघा, मी आलेले आहे आपल्या सोयाबीनच्या वावरामध्ये. तर काल मैत्रिणींनो, आमच्या इकडे आहे ना दिवसभर आणि रात्रभर पाऊस चालला होता आणि म्हटलं चला आपल्या मालांची आपल्या खालच्या शेतामध्ये काय हाल हवा आहे बघावा. ते बघा, समोर आपली बाजरी आहे. तर हा एक प्लॉट आहे ही सोयाबीनचा मैत्रिणींनो. हा बघा, सगळा आपल्याला हिरवागार दिसत आहे आणि वरचं वावर बघू तर जागजागी हे बघा पिवळं पडलेलं आहे. मग कशाने पिवळं पडलंय काय माहिती, आता पाणी जास्त झालंय का उनी वगैरे लागली काय माहीत नाही आहे. जागजागी जरा पिवळी पडलेली आहे. हे बघा, असं हे एक वावर आहे आणि हे खालचं एक वावर आहे. तर म्हटलं आपलं सोयाबीन बघून यावा, कारण काल दिवसभर पाऊस होता ना. म्हटलं आता कसं काय आहे सोयाबीनचं आणि पुढं आपली मका आहे तर ती बघावी म्हटलं. तर हे बघा, असलं वातावरण आहे मैत्रीण आमच्या इकडं. आभाळ भरूनच आहे बरं का. आज दिवसभर देखील थोडा थोडा येतोय. आजला काही एवढा नाही आला पाऊस, पण काल दिवसभर खूप जास्तचा पाऊस झाला आम्हाला. आणि आपण बातम्यांना देखील बघतो, सगळीकडेच पाऊस आहे कालचा. तर चला आता पुढं गेले आपली मका बघणार आहे, कारण मका जागजागी पडलेली आहे पावसाने. तर हे बघा, आपण आलेलो आहे आपल्या मकाच्या प्लॉटजवळ. तर आपण गायांसाठीची मका केलेली आहे मैत्रिणी ही, पण जागजागी बघा पावसाने कशी पडलेली दिसती. आणि पानकाळा दिवस म्हटला का ह्या मकेवर लई आळी पडती. तरी एक फवारा वाढला मैत्रिणींनो, परंतु लष्करी आळीचा ह्या पावसाच्या दिवसामध्ये खूप जास्त प्रादुर्भाव होतो आणि सगळी मका आपली किडीनं खाऊन घेते ते. तर एक फवारा मारलाय तरी पण काही कीड हटली नाही आहे, कारण दाट मका आहे ना आपल्या गायांसाठी पेरलेली. तर मैत्रीण, हे बघा बरीच मका आपली पडलेली आहे. तर आता ही लवकरात लवकर आता कवळीच मका आपल्या गुरांना न्यायला लागणार आहे, नाही तर कसं पावसाने सडून जाईल. तर लवकरच आता कणसं यायच्या आधीच सुरुवात करावं लागणार आहे. तर चला आता थोडंसं असं पुढं जाऊ आणि आता आपली बाजरी पण बघू. तर हे बघा मैत्रीण, आपली बाजरी एवढी मोठाली झालेली आहे. तर तुमच्या इकडं किती मोठ्या मोठ्या बाजऱ्या आहे ते सांगा सगळ्यांनी कमेंट करून. तर हे बघा, असली बाजरीचं वावर आहे. हे इकडं शेजारी सोयाबीन आणि इकडं हे बाजरीचं वावर. तर खूप पाऊसच झाला ना मैत्रीण, सगळ्या चिखल आहे माझ्या तर सगळ्या चपल्या ह्या बघा सगळ्या चिखलानी भरलेल्या आहेत. आता चालायला देखील यायचं नाही मैत्रीण, सगळं चिखल आपल्या पायांना लागलेला आहे. तर चला आता हळूहळू असंच जाऊया पुढं, कारण याच्याही पुढं मैत्रीण हे बघा आपलं झेंडूचं वावर आहे. बघा इथून थोडंसं दिसतंय, परंतु आता तिकडं जायला एकदम रस्त्याला चिखल झालेला आहे, चालायलाच येत नाही आहे. तर बघू आपण प्रयत्न करून, आलं जाता तर जाऊ, नाही तर मग झेंडूचं वावर मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवल. तर चला आता आभाळ तर खूप भरून आलेलं आहे, आली जोराची पहाळी तर भिजावं लागेल.
तर मैत्रिणी, असं म्हणता म्हणता पावसाची पाळीच आलेली आहे भरून. हे बघा, आता थोडी थोडी बुरबुर यायला लागलेली आहे. चला आता पटपट जाऊया. आता काही चालायला नीट ना. हे बघा, ही चप्पल हातात काढून घेतली आहे, कारण सगळी गाळाने भरली, चालायलाच आहे ना, सगळा चिखल झालेला आहे खाली. तर आमचं हे खालचं अशा प्रकारे शेत आहे आणि वरती देखील मैत्रिणी काकडी वगैरे आहे, टोमॅटो आहे. तर ते मी दाखवलं नाही, ते आता आपण पुढच्याच व्हिडिओमध्ये बघू. तर असलं आमच्या इकडचं वातावरण आहे, असला परिसर आहे. तर कसला वाटला तुम्हाला व्हिडिओ सांगा. तर जाऊया असंच वरती वरती चढत मैत्रिणींनो. इकडं वरती वर चढून गेल्यावरती आपला खाली वावरांचा व्ह्यू कसा दिसतोय तो मी तुम्हाला दाखवतीये जरा. तर हे बघा मैत्रिणी, इथपासून आपल्या सोयाबीनच्या ह्या शेतात गेले होते आणि हे आपलं छोटंसं दिसत आहे आपलं माल भरण्यासाठी आणि उन्हाचं थांबण्यासाठी केलेलं सफारे. आपण जरा छोटंसं पत्रे वगैरे वरून टाकून आणि कडनी कूड लावलेलं आहे. तर त्या सफरापासून मग असं पाऊल वाटेने मी एकदम इकडं वरती चढून अगदी हा हायवे रोड आहे, तर रोडच्या कडेला आलेले आहे. आणि हे आपलं सोयाबीनचं शेत, त्यानंतर पुढचं बाजरीचं. आणि हे बघा इकडं साईडला आपली मका दिसतीये मैत्रिणींनो. तर बघा जागजागी किती मका पडलेली दिसती. आणि ह्या मकेच्याच ही मका आपली गायला केलेली आहे. आणि मकेच्या कडेला बघा हा झेंडू आहे आपला. तर हा झेंडू काल परवा तोडलेला आहे म्हणून आता काही जास्त फुललेला दिसत नाही. तर असलं इकडं आमच्या इकडचं वातावरण आहे. आणि अगदी आमचं शेत हे बघा, शेताच्या कडेलाच हा हायवे रोड आहे. आणि ह्या हायवे रोडच्या पलीकडं जायचं आहे, तिकडं आहे आपलं घर. तर चला आता रस्ता क्रॉस करून आपण आपल्या घराकडं जाऊ. तर ह्या साईडच्या रस्त्यावरून मी आता क्रॉस करून आता मध्ये आलेले आहे. आणि बघा रोडच्या मध्यावरती असे कसे झाडं लावलेले आहे, कागदी गुलाब वेगवेगळ्या कलरचे आहे मैत्रिणी. इथं गुलाबी दिसतोय, हा एक लाल कलरचा आहे, राणी कलरचा वगैरे अशी झाडं लावलेली आहे. आणि ह्या साईडला आपला हा आता पुढचा रोड क्रॉस करून तर पुढं जायचं आहे मैत्रिणी. हे बघा जे काय पुढं दिसत आहे ना पिवळ्या कलरचं अगदी छोटंसं, तिथं आहे आपलं घर. तर मैत्रीण हे बघा आपण ह्या रोडवरून उतरून अगदी ह्या साईड पट्टीला आलेलो आहे. आणि हे बघा इथं आहे आपलं घर. तर अगदी आता जवळच आलेलं आहे. तर असं आमच्या इकडं संध्याकाळचं वातावरण आहे मैत्रिणींनो. तर कसा वाटला आपला व्हिडिओ सांगा सगळ्यांनी. पाऊस येतोय, मी चाललेले आहे थोडी थोडी भिजत. तर बाय सगळ्यांना. तर आपण असंच पुढच्या व्हिडिओसोबत भेटू. तर पुन्हा एकदा बाय सगळ्यांना.